नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अमरावती आवक आली आहे दोन हजार नऊशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे अकरा रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे आठशे बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे एकावन्न रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती गंगाखेड, जिल्हा परभणी आवक आली चार क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती पैठण आवक आली चार क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती औसा आवक आली चौसष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती बुलढाणा आवक आली सात क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती रिसोड, जिल्हा वाशिम आवक आली तीनशे नव्वद.